चला तर मग मी आज बनवणार आहे लसलशीत अशी तव्यावरची puranpoli.
नमस्कार, Recipe of Priya's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे.
puranpoli बनवण्यासाठी मी सर्वप्रथम माझ्या अंदाजानुसार चणा डाळ घेतली आहे.
आता मी डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेणार आहे. डाळ आता धुवून घेतलेली आहे, तर त्यानंतर तिला आपण कुकरमध्ये शिजवायला टाकून घेणार. डाळ शिजवण्यासाठी पाणी हे बऱ्यापैकी घालायचे, कारण डाळ आपल्याला दोन तीन मिनिट चांगली उकळू द्यायची आहे. डाळ उकळल्यानंतर त्यावर जो वरती फेस येतो त्याला आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. तर आता आपण कुकरचे झाकण बंद करून घेणार आहोत. त्यानंतर आपण तीन चार शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपली डाळ ही व्यवस्थितपणे चांगली शिजून गेलेली आहे. त्यानंतर आपण डाळ एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. डाळ आता काढून झालेली आहे, तर तिला आता आपण थंड होऊ द्यायचे आहे. डाळ थंड होईपर्यंत आपला पीठ भिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी थोडे चवीनुसार मीठ घातले व थोडी साखर घातली, त्यात थोडा सोडा घातला. आता त्यानंतर थोडे तेल घातले. आता मी दोन पाव डाळच्या अंदाजानुसार पीठ घेतले आहे.
आपले पीठ हे पूर्णपणे भिजून झालेले आहे. तर मी आता तो गोळा एका कटोऱ्यात बाजूला ठेवून त्यावर ओला कापड टाकून ठेवणार आहे. तोपर्यंत मी आता डाळमध्ये गूळ घालून घेणार आहे. गूळ घातल्यानंतर गूळ हा डाळमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. गूळ मिक्स झाल्यानंतर आपल्याला डाळ ही गाळून घ्यायची आहे, कारण त्यातले हे पाणी पूर्ण शोषले जाईल. त्यानंतर मी त्यात विलायची पावडर घातली आहे.
डाळ आता आपली हे पूर्ण गाळून झालेली आहे.
तर मग आता हे जे तयार झालेले बनवण्यासाठी आपल्याला पुरण हे कोरडेच करावे लागते.
तव्यावरची puranpoli पुरण आहे त्याला मी गरम करून घेणार आहे.
आता पुरण कोरडं झाले आहे, तर मग पुरण थंड झाल्यानंतर आता मी puranpoli लाटायला सुरुवात करते आहे. पोळी लाटायच्या आधी आपल्याला गोळा हातावर चांगला गोल करून घ्यायचा आहे. दोघा हातांनी थापून घ्यायचा, मग पोळी लाटायला सुरुवात करायची. आता आपली puranpoli ही पूर्ण गोल आकाराने मस्त लाटून घेतलेली आहे. आता पोळीला दोघी बाजूंनी पलटवून चांगली शेकून घ्यायची. बघा तर आपली puranpoli ही कशी लसलशीत अशी झालेली आहे. पोळीला आपण चांगल्या दोघी बाजूंनी तूप लावून घ्यायचे. आता आपली puranpoli ही पूर्णपणे तयार झालेली आहे. बघा तर कशी लसलशीत अशी आपली puranpoli ही मस्त खाण्यासाठी तयार झाली.